Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक वीस जून रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास अभोणा कळवण रोडवरील कोल्हापूर फाटा नजीक अभोणा दिशेने जाणारा मालवाहक ट्रक क्रमांक एम एच अठरा डबल ए सत्त्याण्णव चाळीस हा जात असताना मागून येणारी दुचाकी क्रमांक एम एच पंधरा सी झेड छप्पन्न एकोणावीस हिने ओव्हरटेक करण्याच्या नादात दुचाकीवरील महिला ट्रकच्या खाली सापडून तिचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या भीषण अपघातात चाकाखाली सापडलेल्या महिलेच्या शरीराचे अक्षरशः चिंधड्या चिंधड्या झाल्याचे दिसते आहे. या अपघातातील मालवाहक ट्रक नेमकी कुठला आहे आणि दुचाकीवरील मयत महिला व इतर जखमी व्यक्ती दुचाकीस्वार कुठले आहेत याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. परंतु या भीषण अपघाताची माहिती मिळवण्याचे काम कळवण पोलीस करीत आहेत. दरम्यान या अपघातस्थळी अंधार असल्याने पोलिसांना मदत कार्यास काही प्रमाणात अडथळा जरी आला असला तरी कळवण पोलिसांनी तत्परता दाखवून अपघातग्रस्तांना कळवण उपजिल्हा रु ग्रामीण रुग्णालयात तात्काळ ॲम्ब्युलन्सने पाठवले आहे. तसेच अपघाताची माहिती मिळताच कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्यासह पोलीस कर्मचारी तिडके, बैरम, गांगुर्डे आदींनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत परिस्थितीची पाहणी करत अपघातग्रस्तांना मदत केली आहे. तसेच स्थानिक नागरिकांनी देखील या अपघातस्थळी मदत कार्य केले आहे. दरम्यान या अपघातामुळे कळवणसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघाताचे पुढील सविस्तर अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूजवर लवकरच प्रसारित केले जातील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.